परत सर्वप्रथम अगदी आयत्या वेळी मला PPT presentation करायला सांगितल्याबद्दल आणि तो वेळेत कंप्लीट करू शकल्याबद्दल स्वतःचं अभिनंदन करून आजच्या टाइम मॅनेजमेंट या आजच्या एक टॉपिककडे आपण वळत आहोत. पहिली गोष्ट, वेळेचं अचूक गणित ह्यावरती माझं स्वतःचं पुस्तक आहे. 34 पुस्तकांमधलं हे एक पुस्तक आहे आणि त्यातले काही विशिष्ट मुद्दे तुमच्यासमोर मी मांडतोय. बघूया या निमित्ताने तुमचंही वेळेचं गणित जमतंय का. पहिली गोष्ट, एक खूप सुप्रसिद्ध वाक्य आहे, ये वक्त भी चला जाए. ज्याला असं वाटतं की आपण खूप श्रीमंत आहोत, आपण जगाच्या अगदी शेवटचे दोन बोटं फक्त वरनं राहिली या स्थितीत आहोत, त्यांनी लक्षात ठेवायचं ती वेळ ती कायम नाही राहणार, ती वेळ पण जाणार आहे. आणि जर तुम्ही जमिनीच्या खाली गेलेले असाल, डाऊन असाल, तरी तुम्ही लक्षात ठेवा हे वाक्य तुम्हालाही ते लागू राहतं. हे ये वक्त भी चला जाएगा, परत तुम्ही वरती येणार आहात, हे डोक्यात राहू दे. आणि आजचं आपण या याच्यावरती सुरुवात करतोय. पहिली गोष्ट म्हणजे टाइम फॅक्टर जर विचार करायचा तर पहिल्यांदा मी जर माझ्यावर कडे बघितलं तर मी वेळ बनवतो. अनेक जण विचारतात, कुठून वेळ काढतो, तुलाही 24 तास आहे, आम्हालाही 24 तास आहे, कुठून पुस्तकं लिहितो, यूट्यूब चॅनल बनवतो, पॉडकास्ट बनवतो. मगाशी डिजिटल याच्यातला उल्लेख केला, पॉडकास्टवरती 21 चॅनलवरती मी आहे. कुठून जमतं? वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आहे आणि ऑफिसमध्ये सकाळी 10 ते 10 आहे. याचं कारण मी वेळ बनवतो. नवीन कामांसाठी जागाही मीच तयार करतो. याचं कारण, whenever you are asked if you can do a job, tell them certainly I can and then get busy and find out how to do it. लोक आधी म्हणतात मी एकदम बिझी, मला नाही जमणार. आलेली संधी पहिल्यांदा चोथडून टाकतात, नाही म्हणतात. या बाबतीत उत्तर भारतीय लोक यांचं कौतुकाने मी उल्लेख करतो. त्यांना तुम्ही काही सांगा, हो जाएगा, चला ते नंतर ते कसं करता येईल ना ते शोधतात, दोन पैसे कमवतात. पण पहिला आपल्याकडचं वाक्य कसं, मी नाही करते, मी बाबा फोकस ते, मी एवढंच करतो, मी डावीकडचंही करणार नाही, मी उजवीकडचंही करणार नाही. आणि हातातली संधी घालवतात. कामं घ्यायला तुम्ही विसरू नका, लाजू नका. कोणत्या गोष्टींना प्राधान्य द्यायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. म्हणजे ज्या तुम्ही कामं घेता, कामं घेता, मी कामं घ्या बोललो, दुसऱ्यांना द्या ना, ओळखी वाढवा, कॉन्टॅक्ट स्पिअर वाढवा. मला जमत नाही पण माझ्या मित्राला जमतंय, काम घ्या, त्याला द्या.
पण सगळंच करत बसू नका, आता तुमचं काम जे महत्त्वाचं आहे ते तुमचं राहून जाईल. म्हणजे प्राधान्य द्यायला शिका. एक छान वाक्य आहे, चंद्रगुप्त आणि चाणक्य यांच्यामधलं जेव्हा अशी चर्चा चालू होती, चंद्रगुप्ताने ही गोष्ट म्हटली की अगर किस्मत में पहले ही लिखी जा चुकी है की कोशिश करके क्या मिलेगा. अगोदर लिहिलेलं आहे तर कोशिश कशाला करायची. चाणक्य ने खूब कहा, क्या पता किस्मत में लिखा हो की कोशिश करने से ही मिलेगा. केलं तर पाहिजे. आपण काय केलं पाहिजे हे नक्की ठरवा तुम्ही, कारण जो 50 गोष्टी करतो तोच 51वी गोष्ट करायला तयार असतो. हे माझा 150% वाक्य आहे. जो एक पण गोष्ट करत नसतो ना, तो पलंगावरती छानपैकी झोपलेला असतो, स्वप्न बघत असतो आणि तो एकदम बिझी असतो. त्याला तुम्ही सांगितलं ना, अरे सकाळी 7 वाजता मीटिंगला, हा मी एकदम बिझी आहे, खूप काम आहेत, सकाळी 10:30 वाजता पण झोपलेला असतो. कामं असतात ना, स्वप्न बघणं हे पण काम आहे त्याचं, पण तो काही अचिव्हमेंट काही नाही. आपण जो 50 कामं करत असतो ना, त्याला तुम्ही सांगा की अरे हे जमेल का, करूया ना, का नाही करायचं. आणि तो 50 कामांमधलं ते 51 काम ॲडजस्ट करतो आणि प्राधान्यक्रम बदलतो आणि ते काम करून जातो. त्यामुळे it's not enough to be busy. मुंग्या पण आहेत ना, त्या पण खूप बिझी आहेत. The question is what are we busy about. आपण नक्की काय करतोय ते स्वतःला पहिल्यांदा विचारा. आपण बिझी आहोत तर आपण खरंच कशात बिझी आहोत आणि मग त्यानुसार बदला. वेळ काढल्याने होतो, बाजारात तर मिळत नाही, मार्केटमध्ये जाऊन बघा आहे का, मिळते का बघा. कारण ordinary people think merely of spending time, great people think of using it. तुम्ही तुमचा वेळ तुम्ही स्मार्टली कसा यूज करायचा आहे तुम्हीच ठरवणार ना, दुसरा कशाला ठरवणार. मी सकाळी 4ला उठायचं, 5ला उठायचं, 6ला उठायचं का 7ला उठायचं, कोणाच्या हातात आहे? माझ्या हातात आहे. माझ्या जर अंगामध्ये मला असं वाटत असेल की मला काहीतरी करायचं, मला झोप नाही लागणार, मला झोप नाही लागणार, मी 5 वाजता उठणार. मला जर चालायला जायचं असेल तर 5ला उठणार, आणि चालायला जायचं नसेल तर मी कारणं सांगणार, मी 7ला उठणार. आणि थंडी खूप पडली पासून ते गर्दी खूप आहे तिथपर्यंत की अरे तो मित्र आला नाही तिथपर्यंत, 50 कारणं सांगणार. त्यामुळे हा भाग फार महत्त्वाचा. मोठ्या कामाचे भाग करत तुम्ही छोटी छोटी कामं वेळेत संपवायला शिका. आपण काय करतो, बरंच उलटं करतो. आपण एक मोठ्या कामाच्या प्रेमात पडतो आणि मोठं काम करता करता आपल्याकडे वेळच उरत नाही. मी TY BComचं माझं एक उदाहरण सांगतो, अत्यंत हास्यास्पद आणि ऐकण्यालायक आहे. आदल्या दिवशी अभ्यास सुरू केला मी, पुस्तक शोधत होतो, कुठे TY BCom एवढं मोठं पुस्तक आहे. शेवटी आईने शोधून काढलं ते पुस्तक घेऊन मित्राकडे गेलो, म्हटलं, तो विचारलं ऑक्टोबर म्हणजे ऑक्टोबर नाही, उद्या परीक्षेला बसणार, सांग लवकर काय. आणि त्याच्याकडे बघून रात्रभर वाचलं, समजून घेतलं. दुसऱ्या दिवशी पेपरला जेव्हा बसलो त्या अर्थातच छोटे छोटे जे आहेत पहिले तेच पहिले 10-10 मार्काचे क्वेश्चन घेतले. 20 मार्काच्या क्वेश्चनच्या मागे अख्खी दुनिया होती आणि तो त्या वर्षीचा सर्वात अवघड प्रश्न होता. 1.5 तास 20 मिनिटावरती लावली आणि शेवटी त्यांच्या प्रत्येकांचे पेपर उरले, 60च मार्काचा पेपर लिहिला. बरं, मी आपला सप्लिमेंटवरती सप्लिमेंट घेतोय, तिसऱ्या सप्लिमेंट माझ्याकडं त्यांनी मला शिकवलं, तो पण माझ्याकडे बघतोय, अरे याला मीच शिकवलं, मी थरथरतोय, हा आपला लिहित चाललाय, आपला घाम पुसून एक सप्लिमेंट अजून. आणि मी पेपर संपला तो सोपा होता रे पेपर, कारण तो 20 मार्काचा जो पेपर होता तो पण मी बॅलन्स शीट बॅलन्स करून टाकलेली होती. आणि तो परीक्षक बघेल ना मी कशी बॅलन्स शीट केली, बरोबर ॲक्युरेट लिहिते तर काय टाकायचं, balance sheet is balance, confidence. 60 mark मिळाले आणि ज्याच्याकडनं शिकलो तो फेल झाला. त्यामुळे उद्याच्या पुढच्या तासाचं गणित आपण बदलू शकतो आणि मला जाण आहे व तासात मी वेळ बनवतो, हे डोक्यात ठेवा. दोन कामात आवश्यक वेळ ठेवा. याचं एक उत्तम उदाहरण मनोहर जोशींचे. प्रिन्सिपल मनोहर जोशी जे याच स्थानिक एरियातले आमदार होते, लोकसभा अध्यक्ष होते, मुख्यमंत्री होते. त्या व्यक्तीची एक खासियत होती, कुठच्याही कार्यक्रमाच्या अगोदर 5 मिनिटात येणारच व्यक्ती. म्हणजे मनोहर जोशींना बोलायचं झालं ना तर लोक 9ची वेळ असेल, आपली इंडियन स्टँडर्ड टायमिंग येणार ना तर सांगायचे 7:30चे मी कार्यक्रम, कारण तो 9ला बरोबर 5 कमी असताना येणार. कोणी नसेल, 2 जण असतील तरी हा गप्पा मारणार आणि त्याच्या ठरलेल्या वेळी निघून जाणार. आणि ही नियमितता ठेवल्यामुळे लोकांमध्ये आता कसं आज ते गेल्यानंतर पण मी सांगू शकतो इतपत त्या व्यक्तीचं वेळेचं गणित परफेक्ट होतं. आणि तुम्हाला लक्षात येईल, आपण मुंबईमध्ये प्रचंड ट्रॅफिक असतं, आपल्याला 50 कारणं सांगायला असतात, तुम्हाला बफर शोधायला शिकायला, दोन कामामध्ये किती मिनिटाचा बफर ठेवलं तर पुढच्या वेळेला सुद्धा आपल्या कारणं न देता आपण वेळेत जाऊ शकू, हे तुम्ही ठरवा. एक मिनिट में जिंदगी नहीं बदलती, पर एक मिनिट सोच कर लिया गया फैसला पूरी जिंदगी बदल सकता है. प्रत्येक मिनिटाचं महत्व आहे आणि ते मिनिटं खास करून बफरचं मिनिट तुम्ही महत्वाचं आहे लक्षात ठेवा. वेळेचं नियोजन करणारा जीवनात नेहमीच पुढे असतो. अनेक जण असं म्हणतात, अरे हा पुढे तो दोन पैसे इकडनं तिकडनं ऍडजस्ट करून जातो. नाही, त्याला वेळेचं गणित जमलंय.
त्यालाकडे 24 तास आहे, तुमच्याकडे 24 तास आहे. त्याला वेळेचं गणित जमलंय आणि तो पुढे जातो, अभ्यास करतो, परीक्षा पास होतो, काय काय करतो, काय नाही करत. आणि आपण फक्त बघत राहतो, पुढे चालला तो, पुढे चालला. कोशिश आखरी सांस तक करना, आशीष आखरी सांस तक करनी चाहिए, मंजिल मिले या तजुर्बा, चीजें दोनों ही नायाब है. कठिन समय में समझदार व्यक्ति रास्ता खोजता है और कायर व्यक्ति बहाना. माणसं काय करतात, कारण शोधतात. त्यापेक्षा कामं करायला शिका आणि कामं वेळेत करायला शिका. दत्तात्रय पाटील इथे बसलेत. आज वेळेत जरा जरी काम नाही झालं तर एक अखंड चांगला व्यक्ती हातात सुटत होता. आज त्यांनी त्याची जाण ठेवली, आज वेळेत काम करायला शिकला, व्यक्तीचं कौतुक होतं, बरोबर ना? त्यामुळे वेळेचं नियोजन फार महत्वाचं आहे. ज्या दिशेला जात असाल त्याच दिशेची 2-3 कामं काढा. माणसांना म्हणून एक साधारणतः चार्ट माहिती पाहिजे. मी बोरिवलीला गेलो, मी परत चर्चगेटला गेलो, मी कांदिवलीला गेलो, तर मी मूर्ख माणूस आहे. मी जर बोरिवलीला जात असेल तर त्याच वेळेला मी माझं प्लॅनिंग बांद्रा, विले पार्ले आणि बोरिवली या तऱ्हेने गेलं पाहिजे. त्याकडची 3 कामं केली. मग या साईडला जाता येत असेल तर किती वेळ लागेल, तुम्हाला तुमचं प्लॅनिंग पाहिजे आणि त्या दिशेची 3-4 कामं करता येतील का बघा, सहजगत्या जमतात. त्यामुळे काय होतं, lack of direction not lack of time is the problem. म्हणजे काय प्रॉब्लेम आहे, वेळेचा नाही, डायरेक्शनचा प्रॉब्लेम आहे. We all have 24 hours, सगळ्यांकडे 24 तास आहे. आणि एका 24 तासात हा सगळं जमतो तर आपल्याला का नाही जमत? आणि याचं कारण आपण लिहित नाही. आपण जर तुम्ही माझ्या ऑफिसला याल, जी जी माणसं माझ्या ऑफिसला आलेली आहेत त्यांना हे माहिती असेल की अख्ख्या त्या पांढऱ्या बोर्डावरती सकाळपासून रात्रीपर्यंत सगळं लिहिलेलं असतं आणि लिहिलेलं असतं. आणि 80% ते 90% तो शेड्यूल मी पाळायचा प्रयत्न करतो. आणि समजा धरून चला 80% पाळलं, 20% नाही जमलं, कारण अचानक येणारे प्राणी आपल्याकडे बरेच असतात, ते आपल्या शेड्यूलची काशी करतात, हरकत नाही. पण 80% तर यशस्वी केलं, 20% जे जमलं नाही ते तुम्ही कॅरी फॉरवर्ड करू शकता. किंवा काय नक्की आज राहिले हे तर कळायला पाहिजे. त्यामुळे रायटिंग ऑफ डायरी, खास करून डायरी का लिहायची? बऱ्याच वेळेला धंद्यातल्या लोकांना आपण कोणाकडनं पैसे घ्यायचेत हेच विसरतो. बॅलन्स असतात, लिहून ठेवायची सवय ठेवा. अचानकरित्या तुम्ही गेलात, तुमच्या पश्चात तुमच्या मागच्या माणसाला माहिती पाहिजे की या माणसाला किती जण देणेकरी आहेत आणि येणेकरी आहेत. एक डायरी स्पेसिफिक वेगळी ठेवा की त्या डायरीमध्ये येणेकरी देणेकरी लिहिता आली पाहिजे, नाही तर प्रचंड प्रॉब्लेम होतात. नंबर 1. आणि क्रमांक 2, कोणाला भेटायचं होतं, कोणाला फोन करायचा होता, राहून गेलं तर रात्री 11ला फोन नाही करता येत, काही जण 9च्या नंतर त्यांना आवडत नाही, लिहून ठेवा.
भेटी, फोन करायचा तो भाग, कामं हे तुम्ही इम्प्लांट करता आलं पाहिजे. आणि हे सगळं करताना मोनोटोनस न होता आनंद घेता येईल हे तुम्ही तुमचं वेळ ठरवताना तुम्ही शेड्युलिंग करायला शिका. वेळ म्हणजे सोनं आहे, झोपेत वाया घालू नका. Until you value yourself, you will not value your time. Until you value your time, you will not do anything with it. तर वेळेचं महत्त्व तुम्हीच नाही ओळखलं तर तुम्ही वेळेला असंच सोडून द्याल, वेळ चालली आहे. वेळ काय तुमच्याकरता थांबत नाही. आणि त्यामुळे वेळेचं अचूक गणित कसं जमवायचं हे तुमच्या हातात आहे. तुम्ही ते कसं जमवताय हे तुम्हाला माहिती. जर जमत नसेल, टिप्स घ्यायच्या असतील, पुस्तक वाचायला नक्की विसरू नका. वेळेचं अचूक गणित ज्या टिप्स दिलेल्या आहेत आणि त्या टिप अशा आहेत की जेणेकरून तुम्ही सहजगत्या ते फॉलो करू शकता आणि वेळ वाचवू शकता. 24 तासात आपण म्हणतो आपल्याकडे 24 तास आहे, अंबानींकडे पण 24 तास आहेत असं म्हणतो नाही. त्यांच्याकडे 1 लाख माणसं आहेत, त्यांच्याकडे 1 लाख 8 तासाचं कामाचं गणित असेल, 8 लाख त्यांचे दिवसाचे असतात. आपले मेले आपण 8च तास, आपण गणित 24 तासात आपण 16 तास काम करू, वेगळं गणित आहे ते. तुम्ही तुमचे वेळ वाढवू शकता. तुमचं मनुष्यबळ वाढवा, वेळ वाढवा, पैशाचं गणित वाढवा. शेवटी वेळ तुमचा आहे, तो कसा वाढवायचा, त्यात कसं पाणी घालायचं हे तुम्हीच ठरवणार. आजच्या पुरतं इथेच थांबतो. धन्यवाद.